श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 35वा. श्रींनी गोड पदार्थ खाऊ घातले. बुधवार दिनांक 12/11/2003 पासून माझी पत्नी सुनीता हिने 3 दिवसाचे पारायण केले. त्याची समाप्ती 14 तारखेला झाली. पारायणला ती सकाळी 6:30ला बसायची, कारण माझी ऑफिसला जायची घाई असल्यामुळे त्या वेळेच्या आत स्वयंपाक होणे, पूजा करणे व आरती करणे भाग असल्यामुळे घाईघाईने सर्व काम तिला करावे लागे व त्याकरता ती सकाळी उठत होती व 10 वाजताच्या आत सर्व आटपोत होते. बुधवारला सुरू केलेले 3 दिवसाचे पारायण शुक्रवारला समाप्ती. श्रींना नैवेद्य दाखविला व मी जेवायला बसलो आणि बुधवारचे स्वप्न मला आठवले. मी श्रींच्या भेटीला गेलो आहे. माझ्यासोबत बहीण व जावाई देखील होते. ते एका बाजूला उभे होते. मी श्रींना नमस्कार केला. त्यांनी मला आलिंगन दिले. मी त्यांना विचारले, आपण केव्हा येता? त्यांनी मला बुधवार किंवा गुरुवारी येतो म्हणून सांगितले. मी घरी सर्वांना सूचना दिल्या, बुधवार किंवा गुरुवारी कोणीही आपल्याकडे आले तरी त्यांना जेवायला किंवा काहीतरी खायला द्या. त्यानुसार घरचे लोक वागले. मी जेवायला बसलो आणि प्रसंग आठवला. मी श्रींना म्हटले, श्री, आज एवढ्या सकाळी 9:30 वाजता कोण जेवायला येईल? आणि आम्ही कोणाला ब्राह्मण म्हणून पण सांगितले नव्हते, त्यामुळे कोणी येण्याचाही प्रश्न नव्हता. आपण जेवायला या माझ्यासोबत. जेवताना श्रींची आठवण केली, श्री स्वामी समर्थांची आठवण केली व अन्य देवाची आठवण केली. त्यांना जेवायला यायचे निमंत्रण दिले व लगेच मी जेवायला बसलो. जेवण आटोपले व बँकेत गेलो. बँकेत कामाला लागलो. दुपारी ग्राहकाचे पैसे चोरण्याकरिता काही भामटे चोर आले होते. त्यांच्यापैकी एकाने पैसे चोरले व तो गेटच्या बाहेर निघालाही, परंतु ग्राहकाच्या व गार्डच्या लक्षात आले. ते धावले आणि एका चोरास पकडले व पोलिसांच्या ताब्यात दिले. श्री त्यावेळी देखील उपस्थित होते व त्यांनी चोर पकडला असे वाटले. माझी बहीण आशा ही प्रसादाकरिता संध्याकाळी येणार होती, परंतु 9 वाजले तरी ती आली नाही. म्हणून तिला प्रसाद देण्याकरिता मी तिच्याकडे गेलो. तिला प्रसाद दिला. तिची तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे तिने फक्त झुणका मुखात टाकला. प्रसाद तिथे ठेवून मी घरी आलो. त्यानंतर जेवण केले व लगेच झोपी गेलो. बराच वेळ डासांमुळे झोप आली नाही व नंतर केव्हा झोप लागली समजले नाही. सकाळी झोपून उठलो तर पुरणाची पोळी व अन्य गोड पदार्थ खाऊनच. बरे पदार्थ इतके खाल्ले की खाणे होत नव्हते, म्हणून प्रसाद अर्धी पुरणाची पोळी सोबत घेतली. पदार्थ सर्व गोड होते. बरे सकाळी जेवण केले होते. झुणका, भाकर, पोळी, वरण, भात, कढी, हिरव्या मिरच्याचा ठेचा, भजे. सकाळच्या जेवणात गोड पदार्थ असा काहीही नव्हता. फक्त गोड होते पेढ्याचे केलेले मोदक. मी श्रींना माझ्यासोबत जेवायला बोलवले होते. श्री माझ्यासोबत जेवले, परंतु त्यात गोड पदार्थ नव्हता. आणि सकाळी स्वप्नात श्रींनी मला सगळे गोड पदार्थ खाऊ घातले, ज्याची गोडी झोपून उठल्यानंतरही जाणवत होती.
जे पदार्थ केले नव्हते ते पदार्थ श्रींनी मला दिले. मुख्य पदार्थ पुरण होते, पुरणाची पोळी होती. बरे, पुरणाची पोळी मी अर्धीच खाल्ली व अर्धी घेऊन आलो. माझे मला आता समजून राहिले नाही की श्री मला 2 पुस्तक देतात, मी एक पुस्तक घेतो. श्री मला पूर्ण पुरणाची पोळी देतात, मी त्यातील अर्धीच खातो. मग ही अर्धी पोळी, हे पुस्तक कोठे जाते? अरे बाबा, एखाद्या जवळून तू त्यांनी दिलेल्या 10 रुपयेपैकी 5 रुपयेच घेतले तर ते कोणाजवळ राहील? ज्यांच्या जवळून तू घेतले त्यांच्याजवळच. त्यांनी दिले पण तू घेत नाहीस, त्यात देणारा काय करेल? तो तर तुला भरपूर द्यावयास तयार आहे, पण तू स्वीकारायला तयार नाहीस. तुझी शारीरिक मानसिक तयारी झाली नाही. तुझं पण बरोबर आहे. जेवढी पोटाला भूक असेल तेवढीच तू पोळी खाणार. तुझी भूक वाढेल तेव्हाच तू पूर्ण पोळी खाणार. आता समजले श्री कसे जेवायला येतात, श्री कसे जेवतात व आपल्यालाही कसे जेवू घालतात. आध्यात्मिक शाळेतील धडे काही वेगळेच आहे. श्रींना आमंत्रित केल्यानंतरही श्रींनी जेवण केले झुणका भाकरीचे व मला श्रींनी जेवण दिले गोड पदार्थाचे, पुरणपोळीचे. यावरून असे वाटते की श्रीला पुरणपोळी आवडते, त्यामुळे पारायण केल्यानंतर नैवेद्यात गोड म्हणून पुरणपोळी करायला हवी असे मला वाटते. पुरणपोळी कशी आहे? वरून फक्त कवर कणकीचे व आत पूर्ण पुरण, पूर्ण गोड. महाराष्ट्रातील लोकांचा आवडता पदार्थ, महाराष्ट्राचे आवडते वैशिष्ट्यपूर्ण बनविलेल्या अनेक पदार्थापैकी एक. सर्व गोड पदार्थाचा राजा म्हणजे पुरण पोळी. मोदक बनवा पुरणाचे व श्रींना द्या. आपल्यालाही मोदकासारखे पुरणपोळीसारखे तर बना असे श्रीला सांगायचे नसेल. वरून तुम्ही कसेही दिसा, वरून तुमची त्वचा कशीही असू द्या, त्याचा रंग कसाही असू द्या, परंतु तुमचा जो आतील भाग आहे, तुमचे जे आंतरिक मन आहे, तुमचे जे हृदय आहे ते पूर्णपणे गोड असू द्या. तुम्ही पुरणासारखे व्हा. पुरण जसे गरम केले तरी गोड लागते, ते थंड असले तरी गोड लागते, तसं तुम्हाला राग आला तरी त्यात गोडवा हवा. तुम्ही आनंदी असला तरी गोडवा हवा, तुम्ही दुःखी असला तरी गोडवा तुमच्यात असायलाच हवा. गोडवा तुमच्यात तेव्हाच निर्माण होईल जेव्हा तुम्ही सर्व गोष्टीत गोडवा पाहाल. आणि गोडवा हा फक्त श्रींच्या ध्यानात आहे, श्रींच्या आठवणीत आहे, श्रींच्या नामात आहे, श्रींच्या स्मरणात आहे, श्रींच्या लीलेत आहे, श्रींच्या चमत्कारात आहे, श्रींच्या उपदेशात आहे, श्रींच्या जेवणात आहे, श्रींनी आपल्याला जेवू घालण्यात आहे, श्रींच्या चरणात आहे, श्रींच्या आलिंगनात आहे, श्रींच्या भक्तीत आहे, श्रींच्या पूजेत आहे, श्रीद्वारे केलेल्या पुष्पवर्षावात आहे, श्रींनी पांडुरंगाला सांगण्यात आहे, श्रींनी केलेल्या मदतीत आहे, श्रींच्या इच्छेत आहे, श्रींच्या आनंदात आहे, श्रींच्या रागवण्यात आहे, श्रीद्वारे इक्षुरस पिण्यात आहे, श्रींच्या प्रगटीकरणात आहे.
श्रींच्या विलनीकरणात आहे. श्रीद्वारे भक्ताची इच्छा पुरविण्यात आहे. श्रीद्वारे लोकांना सुधारण्यात आहे. श्रीद्वारे रोगांचा नायनाट करण्यात आहे. श्रीद्वारे मृतास जिवंत करण्यात आहे. श्रींच्या सगुण रूपात आहे. श्रींच्या निर्गुण रूपात आहे. श्रींच्या प्रकाशात आहे. श्रींच्या तेजात आहे. श्रींच्या चिलमीत आहे. श्रींच्या रूपात आहे. श्रींची गोडी हीच पुरण पोळीची मेजवानी आहे की जी श्रीला आवडते. बोला श्री गजानन महाराज की जय. जय गजानन श्री गजानन.